ओम श्री विश्वकर्मणे नमः. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र, शक्तिशाली आणि कर्माला दिशा देणारा दिवस. तो आहे म्हणजे विश्वकर्मा जयंती. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की विश्वकर्मा देवता इतर देवतांप्रमाणे किती महत्त्वाचे आहेत ते. तर मित्रांनो, येत्या शनिवारी म्हणजेच 31 जानेवारी 2026 रोजी हा दिवस आहे या देवतेचा, ज्यांनी ही सृष्टीची रचना केली. देवांचा महल असेल, इंद्राची अमरावती असेल किंवा श्रीकृष्णाची द्वारका असेल किंवा रामाची सेतुबंध रचना असेल, हे सर्व ज्यांच्या बुद्धीने आणि दिव्य कलेने साकार झाले ते म्हणजे भगवान विश्वकर्मा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आपण पाहणार आहोत विश्वकर्माचा एक खास प्रभावशाली असा उपाय, जो की तुम्हाला नोकरी, व्यवसाय, कामधंदा आणि आर्थिक अडचणीपासून अतिशय फलदायी, लाभदायी तुम्हाला ठरणार आहे. मित्रांनो, भगवान विश्वकर्मा कोण आहेत हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. भगवान विश्वकर्मा हे देवांचे शिल्पकार, वास्तुकार, अभियंता आणि निर्माते देखील आहेत. पुराणानुसार त्यांनी देवांचे आयुधे तयार केली आहेत. श्रीकृष्णाचे सुदर्शन चक्र असेल किंवा इंद्रांचे व्रज असेल, शिवाचे त्रिशूल असेल आणि देवीचे दिव्य रथ असेल, असे जे पुराणामध्ये देवी देवतांबद्दल आपण कथा ऐकतो आणि त्या कथेमध्ये विविध प्रकारच्या वस्तू प्रत्येक देवी देवतांच्या हातामध्ये तयार असतात, ते सर्व काही विश्वकर्मा यांनीच निर्माण केलेलं आहे. थोडक्यात काय, तर ही अख्खी सृष्टी जी आहे ती विश्वकर्मांनीच तयार केलेली आहे. हे फक्त देव नाहीत, तर ते कर्म, कष्ट, कौशल्य आणि सृजनशीलतेचे प्रतीक आहेत. म्हणूनच कारागीर असेल, सुतार असेल, लोहार, इंजिनियर, मेकॅनिक, फॅक्टरी कामगार असतील किंवा व्यावसायिक असेल, हे सर्व लोक जे आहेत ते विश्वकर्मांना आपल्या इष्टदेवता मानत असतात. विश्वकर्मा जयंतीचं महत्त्व काय आहे मित्रांनो? विश्वकर्मा जयंती म्हणजेच कामाला देवत्व देण्याचा दिवस, साधनांना पूजण्याचा दिवस, कर्मातून प्रगती साधण्याचा दिवस. या दिवशी आपल्या कामाची जागा असेल, यंत्रणा सामग्री असेल किंवा आपली अवजारे असतील, वाहन असेल, जे काही तुमचे जे व्यवसायाचे साधन असतील तिथे तुम्हाला पूजा करायची असते, त्या यंत्रांची तुम्हाला पूजा करायची असते. मित्रांनो, ज्या साधनातून आपली उपजीविका चालते, आपलं घरच्यांचं पोट भरतं, आपल्या घरी लक्ष्मी येते, ते जे साधनं आहे त्यांना या दिवशी पूजन करायचं असतं, त्यांची उपासना करायची असते. तेच आपल्यासाठी देवासमान असतात आणि त्यांनाच विश्वकर्मांची जागा आपल्याला द्यायची असते मित्रांनो. तर विश्वकर्मा जयंतीची पूजा कधी करायची, कशी करायची? मित्रांनो, सकाळी सूर्योदयानंतर किंवा दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आपल्याला विश्वकर्मांची पूजा करायची आहे.
तर आंघोळ करून स्वच्छ असे कपडे घाला. या दिवशी आपलं घर किंवा कामाची जागा दोन्ही आपल्याला या दिवशी साफसुथरी करायची आहे. स्वच्छ आणि प्रसन्न असं वातावरण तिथलं ठेवायचं आहे. कामाच्या जागेची सफाई देखील या दिवशी अत्यंत व्यवस्थितपणे आपल्याला करायची आहे. यंत्रे, अवजारे स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहेत. पूजेसाठी साहित्य, विश्वकर्मा देवांची एखादी फोटो, प्रतिमा जर ती नसेल तर एखादी 1 रुपयाचं नाणं आणि सुपारीसुद्धा आपण त्यांची प्रतिमा म्हणून कामाच्या जागी पूजन करू शकतो किंवा घरामध्ये सुद्धा पूजन केलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर हळद, कुंकू, फुले, दुर्वा, अगरबत्ती, दिवा, नैवेद्यामध्ये तुम्हाला गूळ, खोबरे किंवा फळ ठेवलं तरी देखील चालेल. पूजा ही प्रथम गणपतीचं स्मरण करून तुम्हाला करायचं आहे. गणपतीची एक सुपारीसुद्धा तुम्ही तिथे गणपती स्मरणार्थ मांडू शकता. गणपतीचं पूजन तुम्हाला केल्यानंतर विश्वकर्माच्या फोटोला हळद कुंकू लावायचे आहे किंवा त्यांची देखील सुपारी असेल तर त्या सुपारीला हळद कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, फुले अर्पण करायचे आहेत, दिवा, अगरबत्ती तुम्हाला लावायचा आहे आणि त्यानंतर ओम नमो विश्वकर्माणे नमः या मंत्राचा तुम्हाला 11 किंवा 21 वेळा मनातल्या मनात जाप करायचा आहे. त्यानंतर गोडाचा नैवेद्य असेल तो तुम्हाला द्यायचा आहे आणि एक नारळ तुम्हाला जो आहे तो विश्वकर्मांच्या समोर कामाच्या जागी तुम्हाला या दिवशी फोडायचा आहे. त्यामुळं आपल्या कामाच्या जागेवरती काही नकारात्मकता असेल तर ती नष्ट होते आणि तुमचा जो धंदा आहे, व्यवसाय आहे तो अगदी व्यवस्थित चालायला लागत आहे. मित्रांनो, खूप लोकांना आलेले अनुभव आहेत. विश्वकर्माच्या या पूजेने अनेकांचं कल्याण झालेलं आहे. खूप लोकांच्या त्यांच्या तोंडातून सांगितलेले त्यांनी ही वाणी आहे की हो, विश्वकर्माच्या जयंती दिवशी आम्ही आमच्या कामाच्या जागेवरती विश्वकर्मांच्या फोटोसमोर नारळ फोडल्यानंतर आमच्या इथे अगदी आनंदाचं, उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. सगळं काही आमची कामं व्यवस्थित पार पडतात, गिरायका जे आहेत ते भरपूर येत आहेत आणि सगळं त्यांचा धंदा जो आहे तो व्यवस्थित चालू झालेला आहे. त्यामुळे हे जे आहे पूजा ही विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. विश्वकर्माच्या जयंतीच्या दिवशी मनोभावे पूजा केल्यास तुम्हाला कामामध्ये यश मिळत असतं. तुमचा जर व्यवसाय नसेल, नोकरी असेल तर नोकरीमध्ये सुद्धा स्थिरता येत असते. पण ही पूजा तुम्हाला तुमच्या घरामध्ये देखील करायची आहे. व्यवसाय वाढतो, नवीन संधी मिळतात आपल्या कामामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये. आर्थिक अडचणी कमी होतात. घरामध्ये देखील तुम्ही ही पूजा आवर्जून करायची आहे. त्यामुळे सुद्धा तुमच्या ज्या घरातील अडचणी असतील कामाविषयी त्यासुद्धा तुमच्या सुटणार आहेत.
हाताला हात आणि हाताला अजून कामे लागत जातात, व्यवसायाला व्यवसाय वाढत जातो, मेहनतीला योग्य असं फळ विश्वकर्मा जयंतीमुळे मिळत असतं तुम्हाला. तर जे लोक मेहनत करूनही पुढे जात नाहीत त्यांच्यासाठी ही पूजा अत्यंत प्रभावशाली ठरणार आहे. एकदा तुम्ही विश्वकर्मा यांच्यावरती विश्वास ठेवून बघा, नित्यनेमाने त्यांचा जप करा आणि या विश्वकर्मा जयंती दिवशी त्यांना जो आहे तो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. तुम्ही तुमच्यावरती त्यांची कृपाही नक्कीच होणार आहे. विश्वकर्मांचा एक खास उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर विश्वकर्मा यंदाच्या दिवशी येत आहे शनिवारी आणि या दिवशी विश्वकर्मा जयंती येत आहे, त्यामुळे हा दिवस खास असा ठरणार आहे. तर तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, पण यामुळे तुमचं जीवन अख्खं बदलू शकतं. तुमच्या जीवनामध्ये अगदी भरभराटी होईल, कामधंदा अगदी भरभरून तुमचा वाहू लागेल, एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कामाच्या ठिकाणी एक लाल कपडा ठेवा, त्यावरती विश्वकर्मा देवांचा फोटो ठेवा. उजव्या हातात थोडे तांदूळ घ्या, डोळे बंद करून आपल्या कामाची अडचण मनातल्या मनात तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 7 वेळा म्हणायचं आहे, ओम श्री विश्वकर्माणे नमः, ओम श्री विश्वकर्माणे नमः. माझ्या कर्माला यश मिळू दे, माझ्या मेहनतीला फळ मिळू दे, असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. ते तांदूळ फोटो समोर ठेवा. संध्याकाळी ते तांदूळ वाहत्या पाण्यात तुम्हाला सोडायचं आहे आणि एक लाल फूल त्यासोबत तुम्हाला सोडायचं आहे. या उपायाने तुमचं जे अडलेलं काम आहे ते सुरळीत चालतात, व्यवसायामध्ये गती येते आणि सकारात्मक तुमचं ते वातावरण आहे उद्योगधंद्याचं तिथलं तुमचं होत असतं मित्रांनो. त्यामुळे भक्तांनो, विश्वकर्मा देव हे आपल्याला हे शिकवतात की दैवावर नाही तर कर्मावर विश्वास ठेवा. मेहनत, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा यांची सांगड घातली की यश नक्की मिळत असते. या विश्वकर्मा जयंतीला तुमचं काम, तुमची साधना आणि तुमची मेहनत या सगळ्यांना देवत्व द्या. भगवान विश्वकर्मा तुमच्या जीवनात प्रगती, समाधान आणि समृद्धी देवो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमची सुद्धा मनोभावे विश्वकर्मा यांच्यावरती श्रद्धा असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम विश्वकर्मा आणि नमः कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.